महाराष्ट्रामध्ये भारतीय भारताचे भारता गृहमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते अमित भाई शाह यांचा दौरा आहे काल नागपूर आणि संभाजीनगर आत्ता नाशिक आणि नंतर कोल्हापूर अशा ठिकाणी दौरे आयोजित केलेले आहेत जवळपास चार विभाग यामध्ये कव्हर केले गेलेले आहेत या चारही ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे जे काही कार्यकर्ते आहेत प्रामुख्यानं जिल्हा अध्यक्ष जिल्ह्यातील पदाधिकारी तालुक्यातील पदाधिकारी आमदार आणि खासदार जिल्ह्याच्या रचनेप्रमाणात जवळपास आठशे ते हजार कार्यकर्त्यांना एकत्र करून या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि एनडीएच सरकार आणण्याच्या दृष्टीनं मोदीजींनी मार्गदर्शन आहे आणि लोकांचा उत्साह कार्यकर्त्यांचा उत्साह पाहून आम्हाला खात्री आहे ये की येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि एन डी ए नक्कीच महाराष्ट्राच्या विधानसभेवर भगवा ध्वज फडकील अशी आम्हाला या बैठकीनंतर खात्री झाली दोन महिन्यांपूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये महायुतीचा सुपडा साप आहे आठ ते दहा जागांवर मला असं वाटतं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अपेक्षित यश असा मला मिळालं नाही परंतु तो जनादेश होता तो जनादेश आम्ही स्वीकारला परंतु लोकसभेच्या निवडणुका आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या मधला जो काळ गेला त्या कालखंडामध्ये जनतेच्या मनामध्ये ज्या काही भावना होत्या त्या आता बदललेल्या आहेत आणि आता भारतीय जनता पक्ष आणि आमच्या मित्र पक्षाच्या बाजूला जनतेचा कौल याचं कारण असं आहे की केंद्रातला आणि राज्यातला जो अर्थसंकल्प सादर झाला आणि त्यामध्ये ज्या जनकल्याणाच्या योजना जनतेसाठी घोषित झाल्या आणि त्या प्रत्यक्षरित्या राबवण्या चालल्या त्यावरून या निवडणुकीमध्ये लोकसभेची परिस्थिती निर्माण पर होणार नाही मोदीजींनी मार्गदर्शन अमित भाईंनी मार्गदर्शन करण्याचं पार्टीमध्ये कार्यकर्त्यांनी एकजुटीनं काम करावं आणि आगामी विधानसभेच्या निवडणुका जिंकण्याच्या दृष्टीनं संघटना मजबूत करून या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी मिळून द्यावं

आमच्या जागा वाटपामध्ये किंवा युतीमध्ये नाहीये यशस्वीरित्या बोलणी चालू आहे आणि ज्या वेळेस ही बोलली संपूर्णपणानं संपेल त्या आम्ही नाही कोणीही आदिवासीच्या विरोधात निर्णय घेणार नाही प्रत्येकाचे हक्क अबाधित ठेवून हे सरकार सुरळीत चालवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे त्यामुळं कोणाच्या हक्कावर गदा आणण्याचा आमचा विचार नाही पण भाजपचे नेते मुख्यमंत्र्यांवर टीका हे मला असं वाटतं की एखादा कार्यकर्ता एखाद्या ठिकाणी जर बोलला तर ते काही नेतृत्वाचा निर्णय किंवा पक्षाचा निर्णय होऊ शकत नाही मधुकर जास्तीत जास्त खालावत चाललेली आहे संदर्भात आपली ठोस भूमिका काय आहे आज पण मागे घेतले आज जरंगे पाटलांनी उपोषण मागून घेतलं भारतीय जनता पार्टीची स्पष्ट भूमिका आरक्षणाच्या संदर्भात आणि वेळोवेळी ती आम्ही स्पष्ट सुद्धा केलेली आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची भूमिका आहे आणि हे आरक्षण भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या काळात दिलं सुद्धा होतं आणि हायकोर्टात चॅलेंज झाल्यावर ते टिकवण्यासाठी सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या सरकारने पूर्णपणानं प्रयत्न करून ते टिकवलं सुद्धा होतं परंतु ते सुप्रीम कोर्टात चॅलेंज झालं त्या दरम्यान सत्तांतर झाला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले त्यांनी काळजी घेतली नाही योग्य वकिलाची फौज उभी केली नाही आणि त्यामुळं आरक्षण रद्द झालं खर तर हे त्या काळातल्या सरकारचं अपयश आहे त्यामुळं भारतीय जनता पार्टी स्पष्ट भूमिका आहे की कोणाचं काढून कोणाला द्यावं अशी आमची भूमिका नाही मधुका केली होती मणिपूरला जायला लडाखला जायला काश्मीरला हे बघा हे बोलणं त्यांना राजकीय दृष्ट्या बोलणं आहे मागच्या किंवा मागच्या एखाद्या नेत्याचा इतिहास जर बघितला तर त्याही काळात तो काही मणिपूरचा संघर्ष आज नाही आहे खर तर तो शांत झाला पाहिजे प्रयत्न करतय सरकार पण तो मागच्या काळातही सुद्धा आज संघर्ष झाला तेव्हा का काही कोणी त्या ठिकाणी गेलं होतं आणि आम्ही घेऊन यासाठी आमचं सरकारी यंत्रणा पूर्णपणा काम करून ते शांत करण्याचा प्रयत्न करतायमध्ये आपण काही हे बघा सरकारने स्पष्टपणानं निर्णय घेतलेला आहे कांदा असू द्या सोयाबीन असू द्या अन्य पिकासाठी सुद्धा सरकारने ज्या आताच्या अर्थसंकल्पामध्ये घोषणा केलेली आहे आणि सोयाबीन साठी जे आता काही भावांतर देण्याचा प्रयत्न केले आहे मला असं वाटतं सोयाबीनचे भाव आता वाढलेले आहेत हे बघा या सरकारनं निर्णय घेतल्याच्या नंतर कांद्याचे भाव आपल्याकडे वाढलेले आहेत आणि कांदा उत्पादकावर सरकार कुठल्याही प्रकारचा अन्याय करणार नाही अशी खात्री आहे बर आयाद के पर पर कांदा आयात त्यामुळे पडले आयात केलेल्या कांद्यावर जी काही ड्युटी सरकारनं लावली त्यामुळं त्या ठिकाणून फारसा आयात कांदा होणार नाही आणि त्यामुळं आपल्या कांद्याचे भाव जे आहे त्यापेक्षा आणखी वाढण्याची शक्यता आहे मधुकर दिसत गणेश किती दिसत नाही एखादा कार्यकर्ता काही खासगी कामामुळे आला नसेल याचा अर्थ ते नाहीये म्हणून हे अधिवेशन होत नाही असं होऊ शकत नाही इपन... ते त्यांच्या काही वैयक्तिक कामामुळे आले नसतील पण अनेक कार्यक्रमात त्यांनी हजेरी लावलेले एखादा एखादा नेता एखाद्या कारणानं जर कोणाला भेटला तर आजकाल त्यांच्या पक्षांतराची चर्चा होते मला असं वाटतं अशा प्रकारचं पक्षांतर ते करणार नाही प्रकारचं पक्षांतर ते करणार नाही आज जे काही कार्यकर्ते बोलवले ते पक्षाचे पदाधिकारी बोलवले एकनाथ खडसे पक्षाचे कुठलेही पदाधिकारी नाही आहेत आणि त्यामुळे ते या बैठकीला नाही आहेत त्यांच्या प्रवेशाच्या संदर्भामध्ये मधून अडथळा आहे अशा स्वरूपाचं अशा प्रकारचा कुठलाही अडथळा त्यांच्या या याच्यातून मला स्वतःला दिसला नाही किंवा त्यांनी असा कुठं संपर्क केला नाही परंतु आज ते या बैठकीला नाही त्याचं कारण आहे की त्यांनी या बैठकीचे ते मेंबर नाही आहेत मला असं वाटतं की जरंग्याला काही होऊ नये अशा प्रकारचा सरकारचा प्रयत्न आहे त्यांनी उपचार घेतलेत आणि आज त्यांनी उपोषण स्थगित केलं आणि त्यांची जी मागणी आहे ती मागणी रास्त आहे परंतु काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना मराठा समाजाला आरक्षण द्या असं म्हणतं परंतु ओबीसीतून आरक्षण मागतायत जरंगी पाटील परंतु शरद पवार साहेबांना किंवा त्यांच्या राजकीय पक्षाला विचारलं की तुम्ही मराठा समाजातून आरक्षण ओबीसीतून आरक्षण देणार आहे का परंतु ते स्पष्ट बोलापणे बोलायला तयार नाही याचाच अर्थ फक्त राजकीय हेतून प्रेरित होऊन ते फक्त आरक्षणाची मागणी करतात आणि जर ते आरक्षण देणार असतील तर जरंगे पाटलाला त्यांनी लेखी द्यावं किंवा त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट उल्लेख करावा की जर आम्ही सत्तेत आलो तर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ परंतु ते तसं देत नाही बोलत नाही फक्त राजकारण करण्यासाठी तसे ते होत आहेत नाही पण धनगर समाजाच्या आंदोलनाकडे सरकार दुर्लक्ष करत आहे म्हणून आता संभाजीनगर आंदोलन चालू आहे धनगर समाजा आहे आमच्या सरकारचं कोणाकडे दुर्लक्ष नाही प्रत्येक आंदोलनकर्त्याला आमचं सरकार भेटत आहे त्यांचं म्हणणं ऐकून घेत त्यावर चर्चा करतायत मुद्दा म्हणून दुर्लक्ष कोणते सरकार करत ओके धन्यवाद